हा बदोडला विठोबा.
टाळी टाळी टाळी.
कुठेही कीर्तन असलं का हार घेऊन येतात, श्रद्धा आहे त्यांची. घोडेगावला होतं कीर्तन माझं, मला वाटलं घोडेगावलाही जाणार, घोडेगावलाही हार घेऊन. श्रद्धेच्या पुढं माणसाला नतमस्तक व्हावं लागतं. तुकोबाराय म्हणजे तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, तुम्हाला सुद्धा सापडेल ठेवा, पण तुम्ही साठवा. तुम्हाला राम सापडलाय, तुम्ही साठवा. तुम्ही जर साठवला तर तुमच्या जीवनामधली चिंता संपल्याशिवाय राहणार नाही. मग मी मग प्रमाण सांगितलं, झाले रामराज्य काही उणे. सर्वांची चिंता संपवण्याचं काम रामराज्य करतं. रामराज्य बरं का, पण रामराज्य कधी होतं? रावण मेल्यावर होतो. विठ्ठला विठ्ठला. रावण मेल्याशिवाय रामराज्य होत नाही. मग आमच्या जीवनामध्ये, आमच्या हृदयामध्ये रावण आहे, तो रावण संपला पाहिजे. रावण आहे या शब्दाचा अर्थ काम आहे. आमचं काम संपला पाहिजे. तुका म्हणे देह
भरिला विठ्ठले घडविते.
काम क्रोधे केले. एक प्रमाण आहे मला, तयान बाधी क्रोध काम, वाचे वदता शिवनाम. तयान बाधी क्रोध काम. भगवत चिंतन केलं का तुमच्या जीवनातला काम राहत नाही.
पळ सुटला कळी काळा बापुडी आले.
बापू
भगवत चिंतन केलं का काम राहत नाही, भगवत चिंतन केलं का क्रोध राहत नाही. आणि जो भगवत चिंतन करतो ना त्याला लोभही राहत नाही. त्याला त्याला हा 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 काम नाही काम नाही.
झालो बाहेर कामा, झालो बाहेर कामा, झालो बाहेर कामा, काम नाही काम नाही, झालो बाहेर कामा, झालो बाहेर कामा, झालो बाहेर कामा.
हो हो, भगवत चिंतन केलं का काम निघून जातोय. परमार्थाला कामही घातक आहे, परमार्थाला क्रोधही घातक आहे आणि परमार्थाला लोभही घातक आहे. तसं तर काम या शब्दाची अर्थ इच्छा आहे. दुसरं एक प्रमाण असं आहे, जर इच्छा चांगली असेल तर ती मोक्षापर्यंत पोहोचवणारी आहे. पैसा हा चांगला आहे, पण जो वाईट मार्गाला गेला तो वाईट आहे. तुम्ही जर तेच 500ची नोट जर तुम्ही रामनवमीच्या सप्ताहामध्ये येऊन पावती फाडली तर ते तुम्हाला मोक्षापर्यंत पोहोचवणारी आहे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही 500ची तर रामनवमीची पावती फाडली, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, लक्षात आलं का? हे चार पुरुषार्थ आहेत. झोपले का माणसं? हा पाचवा पुरुषार्थ. धर्मामुळेही मोक्ष प्राप्त होतो, अर्थामुळेही मोक्ष प्राप्त होतो, कामामुळेही मोक्ष प्राप्त होतो, पण इच्छा चांगली असेल तर, अर्थ चांगल्या मार्गात खर्च केला तर. आता इथं सप्ताह सुरू आहे, लोक दान करतात, कोणी डबे पाठवतंय, कोणी तेल पाठवतंय, कोणी ज्वारी पाठवतंय, कोणी भंडाऱ्याला दक्षिणा देतंय, कोणी पावती फाडतंय. चांगलं आहे का नाही? हा, बरोबर आहे का नाही? विनेकरी घ्या तुम्हाला हार. तो हार इनेकरापेक्षा मोठा आहे. आता लटकवा त्यांच्या मिशाला.
हा,
विनेकरण पावती पाडली. आपल्या विनेकरांनी 501 रुपयाची पावती फाडली.
पावती फाडली, फाड ना. अहो ते आमच्या गावाले आहेत, ते भीमाशंकरच्या पायथ्यापाशी राहतात. डाकिन्याम भीमशंकरम. हा, साधी माणूस नाही ते, उदार माणूस आहे. माझ्या इकडे मी आपला साधा सुद्धा माणूस आहे बाबा. मी आहे ते तसा साधा सुद्धा राहतो. किती वर्ष झाले पाहता तुम्ही मला? किती वर्ष झाले? कितीतरी मला 30-35 वर्ष झाले तुम्ही पाहता. मी साधा सुद्धा आहे, लक्षात आलं का? राम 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 बाईला बाई, लक्षात आलं का? हात जोडले, नमस्कार, बरं आहे का? याच्या पलीकडे दुसरा हा विषय नाही. बऱ्याच वेळा पालखी सोहळ्याच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी जेवायला गेलो, पण जेवायला गेलो असताना 4-5 माणसं घेऊन जात होतो, पण हक्काने मी आमच्या बाबासाहेबांच्या घरी जेवण करतो आल्यावर कधी. त्या दिवशी मी घरी सांगितलं आमच्या लोकांना, आमच्या घरच्या लोकांना, ते म्हणजे तुम्ही जेवण केलं नाही, कुठं जेवण केलंय? म्हटलं मी राम मंदिरात जेवण केलं. काय कालून घालतो म्हटलं का? साधा सुधा सोपं राहिलं पाहिजे, साधं राहिलं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे, आचार विचार संपन्न राहिलं पाहिजे. लक्षात आलं का? या माध्यमातून तुम्हाला सर्व प्राप्त होत, सर्व प्राप्त होते. पण काम असावा, पण तो चांगल्या मार्गामध्ये असावा. लोभ असावा, पण तो चांगल्या करता असावा. साधनेकरता लोभ असावा. मी भरपूर साधना करणार. यावर्षी ज्ञानेश्वरी वाचली ना, आता मी पारायण केलं ना, आता मी रोज 100 वेळा वाचणार. आता मी रोज 100 वेळा वाचणार. तुम्हाला खरं सांगू, तुम्ही 100 वेळा जर रोजच्या वाचल्या ना, तुम्ही फक्त ज्ञानेश्वरीच्या पुढे ओव्या वाचा, ज्ञानोबारायांचा तुम्हाला आशीर्वाद आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. त्यांनी आपल्या सद्गुरुदेवाला मागून घेतलंय का संपूर्ण तुम्ही आशीर्वाद द्या, जे ज्ञानेश्वरी वाचतील त्यांना आशीर्वाद द्या. म्हणून तुकोबाराय म्हणतात, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. पण एक कशामुळे झाडलंय? संत दर्शनी, संत दर्शनामुळे मला भगवतरूपी लाभ झाला. आणि भगवान परमात्म्याचा लाभ झाल्यामुळे माझ्या जीवनामधली चिंता संपली. पण चिंता संपली, पण देवाला सोडलं नाही मी. देवाला माझ्या हृदयामध्ये साठवून ठेवलं. पण संपुट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडला. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
हो, माझ्या सेवेची वेळ संपलेली आहे.
ज्ञानेश्वर
भगवान परमात्मा प्रभू रामचंद्रांनी माझ्याकडून सेवा करून घेतली, त्याबद्दल भगवान परमात्म्याचे मानावे तेवढे उपकार थोडे आहेत. या ठिकाणी सेवेकरता बाबासाहेब महाराज सर्व विश्वस्त असणारी या कॉटन ग्रीन राम मंदिरची मंडळी हा उत्सव साजरा करतात, त्यांना धन्यवाद देतो. टाळकरी सारी मंडळी आहेत, विजय महाराज आहेत, हे लहान लहान मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, पण आव्हाड महाराज आहेत, सुरेश महाराज आहेत, काळे महाराज आहेत, ही सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. आपले राम पारणाचार्य आपल्या मलकापूरहून आलेले महाराज आहेत, वासुदेव महाराजांचे शिष्य, त्यांना सर्वांना धन्यवाद. आमच्या तुकाराम महाराजांचा, तुकाराम महाराज सांगळे होते ना, लहानच होता. मी जेव्हा इथे तो लहान होता, पकवाज शिकत होता, चांगला पकवाज वाजवत होता. पण त्यांचा मुलगासुद्धा आता तुकाराम महाराजांची परंपरा पुढं चालवतोय, चांगला पकवाज वाजवतोय, त्यांना धन्यवाद. दिनेश महाराज बाबासाहेबांच्या पाठीमागं ही संपूर्ण परंपरा निश्चित चालेल असा आत्मविश्वास आहे. दिनेश या मार्गामध्ये येईल का नाही हे आम्हाला चिंताच होती, लक्षात आला का, पण कसं काय आला ते काही समजत नाही बुवा. <laughs> हा ॲक्सिडेंटच झाला, आला कसं काय काही समजत नाही. आणि आला तर आला, पकवाज वाजवत आला, त्याबद्दल त्याला धन्यवाद. त्याचा पोरगा सुद्धा उद्या पकवाज वाजवणारच आहे. ते आताच कपडे घालून तयार होतो, लक्षात आला. ते आताच ते त्याचा पकवाजच फुटला, त्याच्यामुळे तो आला नाही. पण चांगलं आहे, इथं परमार्थ सतत सुरू आहे, त्याचे संस्कार थोडे तरी झाल्याशिवाय राहत नाही. पूजनीय आदरणीय प्रज्ञाचक्षू पारणाचार्य ज्यांच्या ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहेत, ते आमचे बाबा गणपत बाबा अनेक वर्षापासून आपल्या राम मंदिरामध्ये सेवा करतात, त्यांना धन्यवाद देतो. चोपदारांना धन्यवाद देतो. राजीव हा अनेक वर्षापासून त्याचा लाऊडस्पीकर असतो, त्यांना धन्यवाद. विनेकरांना धन्यवाद. लहान लहान मुलं त्यांना धन्यवाद. तुम्ही 2 तास शांत बसला, तुम्हाला धन्यवाद. विनेकरांना धन्यवाद. भगवान परमात्म्याने सर्वांवरती कृपा करावी. प्रभू रामचंद्रांनी सर्वांच्या जीवनामध्ये आनंदाचा क्षण निर्माण करावा, सर्वांचं जीवन आनंदी करावं. म्हणजे आनंदाच्या माध्यमातून आनंदाची डोही आनंदी तरंग, त्यांनी ब्रह्मानंदी लागली टाळी, त्यांनी आनंदात राहावं आणि आपणही आनंद घ्यावा. शिवितो हा रस वाटितो अनिका आणि घ्यारी होऊ नका रान वरवी सर्व सुख आलो सर्व अलंकार आणि आनंदे निर्भर डुलत असो. प्रत्येकाने आपल्या आनंदामध्ये डुललावं. आनंदामध्ये डुललायचं असेल ना तर भगवान परमात्म्याची सेवा करावी, भगवंताची कथा करावी. पुनश्च सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांनी या कार्यक्रमाला मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. प्रत्येकाने पावती फाडल्याशिवाय जाऊ नये. तुम्ही पावती फाडावी, येथील त्यांनी फाडावी, तुम्ही फाडावी. तुम्ही एक पैसा दोघे वो 10 लाख देगा असं गाणं होतं बरं का लहानपणी आमच्या. असं लहानपणी ऐकत होतो, पिक्चर वगैरे बघत नव्हतो, पण ते गाणं ऐकत होतो. तुम्ही एक पैसा दोघे 10 लाख देगा. म्हणून तुम्हा सर्वांना धन्यवाद. परमार्थाची ऊर्जा भगवत चिंतनाच्या माध्यमातून प्राप्त होती. त्या दिवशी मी हे चिंचपोकळीला कीर्तन ऐकायला आले होते दोघं पती पत्नी, बरोबर आहे ना? किती वय झालं त्यांना, त्या जिन्यावरून चालता येत नव्हतं. दोघंही जण एकामेकाला सांभाळून चाला बरं का, सांभाळून चाला बरं का, पाय घसरत बरं का. पाठीमागं मी त्यांचं ऐकत होतो. चालता येत नाही पण दोघंही जण हळूहळू काठी टेकवत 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 चालले होते. लोकल आली, थोडासा पाऊल त्यांनी वाढवला आणि लोकलमध्ये कधी चढले मला माहिती. त्याचं एक कारण हे भगवंत चालवतो, भगवंत घेऊन जातो, हे सर्व भगवंत करतो. तुम्ही फक्त निमित्त आहात आणि तुम्ही निमित्तच राहा, कारण भगवंताने तुम्हाला निमित्त केलेले आहे. म्हणजे तुम्ही निमित्त राहा. जे भगवंतानी जे जे काम सोपवलं ते सर्वांनी करावं. आमच्यावर श्रद्धा ठेवलेले आमचे बाबा यांनाही धन्यवाद देतो. आणि माझी सेवा संपलेली आहे. पुढच्या सूचना काय असतील?
जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय.
जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय आ विठ्ठल, जय जय विठ्ठल. आ बोलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे
करा क्षमापराध महाराज तुम्ही.
आ चारे तारम्या फुला करा क्षमा महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा.
थांबा का रे हो? हो बसा, 2 मिनिटं बसा ना, 2 मिनिटं बसा, अजून 10 मिनिटं बाकी आहे झाला.
करा क्षमापराध महाराज तुम्ही सिद्धा.
हो हो हो.
एक भाविकांना सूचना आहे, आम्ही एक तर नियमात तुम्हाला कीर्तन सोडतो तरी तुम्ही कार्यक्रम संपला की उठता, कारण की तुम्ही बांधले 10 वाजेपर्यंत थांबायला. 10च्या पुढं तुम्ही 1 मिनिट थांबू नका. तुम्ही आता बाहेर कुठं दुसरीकडे जा, कार्यक्रम 10चा सुटतो 11ला, तरी तुम्ही बसता का नाही? मग आता इथला आपला कार्यक्रम एवढा नियमात चालतो तरी आपण शेवटची सूचना दिल्याशिवाय कोणी उठू नका. तुम्हाला विनंती सर्वांना, परत आम्ही रोज सांगणार नाही. रामकृष्ण हरी. आज हरिभक्त पारायण गुरुवारे रामेश्वर महाराज शास्त्री अध्यक्ष वारकरी प्रबोधन महासमिती यांनी गेले 35 वर्ष सेवा केली राम मंदिरला.
एकही वर्ष खंडन नाही. त्यांना मंडळातर्फे त्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. उद्याचं कीर्तन, सकाळचं कीर्तन नियमाचं सकाळी 7 ते 8 हरिभक्त परायण प्रभाकर महाराज आव्हाड यांचं कीर्तन होईल. नियमाचं कीर्तन प्रत्येक रविवारचं. उद्या 8 ते 11 ज्ञानेश्वरी पारायण, संध्याकाळी 3 ते 4, 3 ते 4 हरिपाठ आणि 5 ते 7 रामायण कथा आणि रात्री 8 ते 10 हरिभक्त पारायण शिवाजी महाराज जगताप बीड यांचं कीर्तन होईल. तर सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्या. पुढील सूचना फक्त 2 मिनिटाचे, अजून 6 मिनिटं बाकी आहे बरं का अजून.
रामकृष्ण हरी. आजचे शुक्रवार शनिवारचे देणगीदार हरिभक्तपरायण महादेव कृष्णा कॉस्मेटिक सुजल 500 रुपये, ताराबाई साहेबराव नामदेव आरोटे स्मरणार्थ 500 रुपये, शंकर नाना साळुंखे 501 रुपया, प्रदीप रामदास कांबळे 501 रुपया, श्रेयस संतोष सरवदे 521 रुपये, कैलासवासी लता माडकर यांच्या स्मरणार्थ 501 रुपया, श्रीराम मंदिर पोथी वाचक श्रोते मंडळी 601 रुपया, सौ रचना प्रभाकर सावंत 501 रुपया, नारायण रामचंद्र भेरगळ 500 रुपये, सौ सुहासिनी मोरजकर 500 रुपये, कुमारी प्रतिमा यज्ञेश संजय नाईक 500 रुपया, कुमारी निश्चय चैताली निनाद नाईक 500 रुपया, नंदकुमार शिवराम जाधव 1001 रुपया, श्रेयस काळे 501 रुपया, पोपट विष्णू राऊत 501 रुपया, भरत उमाजी भोर 501 रुपया, भगवान इंदर पालवे 555 रुपये, अशोक मारुती म्हात्रे 511 रुपये, कैलासवासी जिगर जोशी यांच्या स्मरणार्थ 500 रुपया, Shreedhar Sadashiv Mengane यांच्याकडून आई वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ हे 511 रुपये, कैलासवासी गंगूबाई गिरी यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये, ऋषिकेश भास्कर काळे 501 रुपया, आशा गुंजाळ 551 रुपये, प्राजक्ता तुषार सातार्डेकर 501 रुपया, गुरुवर्य कैलासवासी सावंत बाबा वारकरी संप्रदाय भजन मंडळ परळ यांच्यातर्फे 1000 रुपये,
फक्त धरा माझ्याकडे, शूटिंग राहून दे चालूच, फक्त धरा. रामकृष्ण हरी. बसा बसा त्यांच्यावर, होय
कैलासवासी सुवर्णा सुरेश सानप यांच्या स्मरणार्थ 505 रुपये आणि कैलासवासी बायाक्का विठ्ठल पाटील यांच्या स्मरणार्थ 555 रुपये.
त्यांच्यावर बसा सगळे त्यांच्यावर.
सर्व देणगीदारांचे मंडळ.